नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बुलढाणा मतदारसंघाचे धर्मवीर आमदार संजय गायकवाड यांचा एक हात मदतीचा. दहिद बुद्रुक येथील श्री संजय राजपूत यांच्या परिवारास धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांच्यातर्फे रोख पन्नास हजार रुपये तसेच शून्य तीन महिने पुरेल एवढ्या किराणा किटची केली मदत. दहिद बुद्रुक येथील श्री संजय राजपूत यांच्या घराला काल दुपारी एक वाजता आग लागल्यामुळे घरातील सर्व मौल्यवान साहित्य, अन्नधान्य जळून खाक झाले. त्यामुळे घरात अन्नाचा कण देखील उरला नव्हता. धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या कानावर ही बातमी येताच त्यांनी ताबडतोब आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी दहिद बुद्रुक गाठले आणि संजय राजपूत यांना पन्नास हजार रुपये रोख रक्कम तसेच तीन महिने पुरेल एवढ्या अन्नधान्याची किट त्यांना मदत म्हणून दिली आणि त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या ठिकाणी गावातील नागरिक, शिवसेना, युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.